आता मी इकडे आहे स्पॉटवर. प्रचंड प्रमाणात गारपीट झाली, घरं पण उडून गेली, रस्ते सगळे ब्लॉक झाले.
अरे समोर जाऊ, समोर जाऊ, समोर जाऊ ना. अरे समोर नका जाऊ हो.
हा? आणि घरांचे पंचनामे करा. जे काही लोकांचे घर पडले असतील, कोसळले असतील, त्यांना सानुग्रह अनुदान ताबडतोब मिळालं पाहिजे. अन्नधान्य भिजलं असेल तर त्याची व्यवस्था करा. टमाटे ते सगळे गेलं असेल.
ज्वारी खूप भिजली ज्वारी.
गार केवढी होती?
लिंबा एवढी होती. आताही तुम्हाला खूप जर लागला तर गारा दाखवतो शेतात. ट्रॉली भरून गारा ट्रॉली भरून.
हे गारीचं प्रूफ इथं भेटते. बा, जिथं झटका बसला ना, या बा, हे कसे हे जे मोडून पडले, हे गारी न पडले.
लिंबा एवढी गार पडली, लिंबा एवढी.
हे जे तुकडा झाला नाही या मकाचा, तो गारीमुळे ढोरं बी नाही खाली.
हे तर ढोराच्या कामात राहिलं नाही आता.
भाऊ जसा रोडवर
जी गारपीट झाली सिंदखेड राजा वगैरेच्या भागात, सगळ्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे आले, सगळ्याच्या.
माझा मोबाईल स्विच ऑफ झाला भाऊ त्यावेळेस, कारण हा लाईट नव्हती ना.
भाऊ, गेल्या 3 दिवसापासून जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह गारपीटसह पाऊस होऊन राहिला. प्रचंड नुकसान झालं शेतकऱ्यांचं. कसं पाहता, काय तुमची मागणी?
मी स्वतः गेल्या 3 दिवसापासून आम्ही सर्व आमचे आमदार, आम्ही सगळे प्रचार दौरे रद्द करून या 3 दिवसापासून दररोज दुपारच्या टायमाला मोठं चक्रीवादळासारखं वादळ, पाऊस आणि त्याच्यासोबत गारी आणि जे लोकांच्या शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेलं पीक हे जवळपास 100% या ठिकाणी उद्ध्वस्त झालेलं आहे. आजही आपण या ठिकाणी पाहतो, मका असेल, ज्वारी असेल, भाजीपाल्याची पिकं असतील, फळबागा असतील, यांचं 100% नुकसान झालेलं आहे. मोठमोठी झाडंसुद्धा त्या ठिकाणी उन्मळून पडली, रोड ब्लॉक झालेत आणि ताबडतोब हे माहीत झाल्याबरोबर आम्ही जिल्हाधिकारी असेल, जिल्हा कृषी अधीक्षक असतील, या सगळ्यांना फोनवर या सूचना देऊन तात्काळ यांचे पंचनामे करून या शेतकऱ्याचं सगळं नुकसानीचे पंचनामे तात्काळ शासनाकडे पाठवावे. निश्चितपणानं लवकरात लवकर शासनाकडून मदत मिळवून देण्यासाठी आमचे सर्व आमदार आणि आम्ही लोकप्रतिनिधी या नात्यानं त्या ठिकाणी प्रयत्न करू.
हो, आज चौथ्या दिवशी परत एकदा जिल्ह्यात गारपीट झाली आहे. आज मोताळा तालुक्यात तुफान गारपीट झाली, पिकांचं मोठं नुकसान झालं, जमीनदोस्त पिकं झालेत. आपण शेतकऱ्याच्या बांधावरून भेट दिलीत, काय शेतकऱ्याच्या भावना आहेत?
नाही, हा अवकाळी पावसाने 4 दिवसापूर्वी पिंपळगावदेवी त्या परिसरात देखील असाच तांडव त्या ठिकाणी केला आणि आज तर त्यांनी अकराळ विक्राळ स्वरूप धारण करून कमी वेळामध्ये बोरा एवढी गार इतकी जोरात कोसळली की त्याच्यामध्ये कुठलंच पीक म्हणजे त्यात सोयाबीन, आपलं फळबाग आहे, टमाटे आहेत, मिरची आहे, मका आहे, ज्वारी आहे, केळी आहे, सर्व म्हणजे अगदी ते भुईमुंगापासून भाजीपाल्यापासून काही शिल्लक ठेवलेलं नाही आहे.
वांगी आहे.
अगदी या 7-8-10 खेड्यामध्ये म्हणजे कोथळीपासून, तरोड्यापासून, परडा, शिरवा, चिंचपूर, अंत्री आणि वडगावपर्यंत सर्व शेतकरी हे आता उद्ध्वस्त झालेले आहेत. ताबडतोबीनं प्रशासनाला पंचनामे करण्याचे आदेश त्या ठिकाणी दिले गेले. ज्या घरांची पडझड झाली असेल त्याचे देखील पंचनामे ताबडतोबी करायला सांगितले आणि जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर शासनाला या नुकसान भरपाईचे प्रस्ताव पाठवून शेतकऱ्यांना मदत करण्याची भूमिका घेतली जाईल.